त्यानंतर चौथा मतदारसंघ येतो आहे आणि तो म्हणजे वर्धा. वर्धा हा पारंपरिकरित्या काँग्रेस पक्षाचा मतदारसंघ. मात्र ज्या वेळेस हा मतदारसंघ पवार गटाने मागून घेतला आणि मागून घेतल्यानंतर या ठिकाणी पवारांकडे उमेदवार नव्हता, त्यामुळे त्यांनी काँग्रेस पक्षातनं उमेदवार आयात केला आणि अमर काळे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे अमर काळे या ठिकाणी दोन वेळेस खासदार असलेल्या रामदास तडस यांच्याशी टक्कर देत आहेत. रामदास तडस हे दोन वेळेस भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. आता या ठिकाणी देखील म्हणजे वर्ध्यात देखील दुरंगी लढत सध्या बघायला मिळते आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.